रोह्याचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे भूतपूर्व तालुकाध्यक्ष समीर शेडगे यांना त्यांच्या शेकडो समर्थक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह रविवारी सायंकाळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी मोठ्या संख्येनं रोहेकरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. शहरातील ऐतिहासिक राम मारुती चौक येथे तेरा एप्रिल रोजी आयोजित जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी पक्षप्रवेशानं राष्ट्रवादी पक्षाला नवीन ऊर्जा मिळणार असून आपण सर्वदूर बांधिलकी घेऊन रोह्याच्या विकासासाठी एकत्रपणे काम करू असं प्रतिपादन केलं. यावेळी व्यासपीठावर मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, प्रदेश सरचिटणीस विजय मोरे, तालुकाध्यक्ष विनोद पाशिलकर, सरचिटणीस सुरेश मगर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफाडे, शहर अध्यक्ष अमित उकडे, माजी नगरसेवक आदी उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी समीर शेडगे कामाचा, कष्टाचा आणि मेहनत घेणारा हाडाचा कार्यकर्ता आहे, त्याचं मी जाहीरपणे कौतुक करतो. त्यांचे आणि आमच्या घराण्यातील तीन पिढ्यांचे नाते आहे. आमचे राजकीय मतभेद होते परंतु मनभेद नव्हते. मात्र समीर शेडगे यांच्या प्रवेशानं राजकीय मतभेद दूर झाले असून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला पूर्णपणे शहराच्या विकासासाठी काम करायला मिळेल. अदिती, अनिकेत आणि समीर यापुढे roha तालुका आणि जिल्ह्याच्या विकासासाठी काम करतील, त्यामुळे सर्व कार्यकर्ते एकदिलानं काम करतील असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला. पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी तीन बत्ती नाका ते राम मारुती चौकापर्यंत खासदार सुनील तटकरे आणि समीर शेडगे आणि इतर प्रमुख कार्यकर्त्यांची वाजत गाजत दिव्य मिरवणूक काढण्यात आली.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.